नाशिक येथील द ब्लाइंड वेल्फेअर ऑर्गनायझेशन या अंधांसाठी काम करणाऱ्या संस्थेच्या वतीने पुणे येथे शिष्यवृत्ती वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एकशे सत्तावीस गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रति व्यक्ती अठराशे रुपये याप्रमाणे शिष्यवृत्तीच्या एका हप्त्याचं वाटप करण्यात आलं. सदर शिष्यवृत्ती योजनेत शासनाचे कोणतेही अनुदान नसताना देखील संस्थेच्या वतीने ही शिष्यवृत्ती गुणवंत विद्यार्थ्यांना दिली जात असल्याची माहिती यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण भारसकर यांनी दिली. यावेळी मंचावर राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी, उद्योजक कृष्णकुमार गोयल, शिक्षण प्रसारक दीपक शहा, स्वरूप सेवा समितीचे अध्यक्ष उमेश झिरपे, डॉक्टर सत्यजित व डॉक्टर शालिग्राम भंडारी असे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात कोहिनूर ग्रुपचे चेअरमन कृष्णकुमार गोयल यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना सन्मानपत्र, पुणेरी पगडी, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी संस्था अखंडित शिष्यवृत्ती योजना गेल्या सतरा वर्ष राबवत असल्याचं पाहून ज्येष्ठ वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर सत्यशील नाईक यांनी संस्थेला पुढील कार्याची बळकटी देण्यासाठी एकावन्न हजार रुपयांची देणगी देऊन पुढील कार्यासाठी बळ दिलं. तर सत्काराला उत्तर देताना कृष्णकुमार गोयल यांनी सांगितले की केवळ सत्कारासाठी नव्हे तर सामाजिक बांधिलकी म्हणून मी आजवर दिव्यांगांच्या या संस्थेला मदत करीत आहे आणि पुढेही करेल. यावेळी बोलताना खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी दृष्टीहीन विद्यार्थ्यांची टक्केवारी आणि प्रगती बघून आपण प्रभावित झाल्याचं सांगितलं. मात्र या यशाने भारावून न जाता यापुढे देखील सातत्याने शिकत राहा आणि उच्च शिक्षण संपादित करत राहा अशा शुभेच्छा त्यांनी यावेळी दिल्या. तसेच संस्था दिव्यांगांसाठी नाशिक येथे करीत असलेल्या वास्तुनिर्माणाच्या कार्यासाठी खासदार निधीतून भरीव मदत करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.